नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र बोडके, संस्थापक छावा संघटना महाराष्ट्र राज्य, आपणाशी संभाजीनगर येथून संवाद साधत आहे. 15 ते 20 दिवसापूर्वी विधानसभा अधिवेशनाच्या कार्यकाळामध्ये माननीय आमदार रोहितजी पवार यांनी राधेश्याम मोपलवार यांच्यावर, जे समृद्धीचे जे प्रमुख अधिकारी होते, यांच्यावर आरोप केला होता की जवळपास त्यांनी 3000 कोटीचा या समृद्धीच्या महामार्गाच्या बांधकामाच्या, रोडच्या बांधकामाच्या याच्यामध्ये भ्रष्टाचार केला. त्या संदर्भात पुढं काय झालं त्याचा काही कुणालाही माध्यमा किंवा याच्यामध्ये चर्चेत नाही. त्या अनुषंगाने आम्हाला राज्य शासन, CBI, वेगवेगळ्या ज्या आर्थिक संस्था यांना अशी विनंती करायची की तुम्ही राधेश्याम मोपलवार यांच्या भ्रष्टाचाराची निश्चितच चौकशी करावी व इतकंच नव्हे तर त्यांनी जो दुसऱ्या पद्धतीने कमवलेला पैसा आहे तो वेगवेगळ्या मार्गाने बाहेर मार्केटमध्ये येऊन वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी तो इन्व्हेस्ट केला आहे का आपल्या नातेवाईकामार्फत, याचीसुद्धा चौकशी करावी. कारण आता असं होतं आहे की हे राजपत्रित अधिकारी त्यांचा जो स्वैराचार वाढलेला आहे, बेफाम पैसे कमवतात आणि दुसऱ्या मार्गाने तो पैसा आपल्या नातेवाईकामार्फत मार्केटमध्ये आणून, जसं बांधकाम व्यवसाय अशा विविध मार्गाने आणून हे मार्केट पूर्ण जे आहे, हे सामान्य मार्केट जे आहे, सामान्य लोकांशी निगडीत असणारं मार्केट आहे, तिथंसुद्धा ते स्वतःचं आर्थिक नियंत्रण करत आहेत का याचासुद्धा तपास करावा. कारण भविष्यामध्ये काही दिवसानंतर पूर्ण आर्थिक नाडी या समाजाची झाल्याशिवाय राहणार नाही असा आम्हाला अंदाज आहे. तरीसुद्धा तुम्ही अशा गोष्टीची चौकशी करावी व जे राजपत्रित अधिकारी, जी आम्ही 1994ला मागणी केली होती की एखादा राजपत्रित अधिकारी जर शासनामध्ये तो जॉईन झाला क्लास 1 क्लास 2च्या पोस्टसाठी, त्यावेळेस त्यांनी शपथपत्रामध्ये त्यावेळेसची जी आर्थिक स्थिती त्यांनी मेन्शन केलेली आहे व त्याच्या 30 वर्षाच्या कालखंडामध्ये जे काय एक ॲव्हरेज त्याला जे इन्कम जे शासनाच्या मार्फत त्याला एक सॅलरीमुळे मिळणारं उत्पन्न, एक अंदाजित उत्पन्न धरून खरंच 30 वर्षानंतर त्याची आर्थिक स्थिती तशीच आहे का याचीसुद्धा प्रत्येक क्लास 1 क्लास 2 अधिकाऱ्याची तुम्ही चौकशी करावी व त्यांची श्वेतपत्रिका जारी करावी की त्यांनी ज्यावेळेस नोकरी जॉईन केली त्यावेळेस त्यांनी शपथपत्रामध्ये आपले आर्थिक उत्पन्न किती दाखवलेलं आहे व 30 वर्षाच्या कालखंडानंतर ते किती झालेलं आहे याचीसुद्धा शासनाने ED, CBI यांनी निश्चितच चौकशी करावी अशी आपणा संघटनेतर्फे विनंती आहे. नाहीतर भविष्यामध्ये अशा मोपलवार सारख्या अधिकाऱ्यांच्या विरोधात आम्ही जन आंदोलन उभा करणार. कारण असे भ्रष्ट अधिकारी ही समाजाला फार मोठी कीड आहे व त्यांनी कमवलेला पैसा हा दुसऱ्या मार्गाने हा मार्केटमध्ये येत आहे, त्याचीसुद्धा तुम्ही चौकशी करावी ही नम्र विनंती. जय हिंद, जय मराठवाडा, जय महाराष्ट्र.